पब्लिकमध्ये जेव्हा शूट करायचं ना, सगळे असे माझ्या तोंडाकडे बघायचे इकडे तिकडे, हे काय बोलू राहिला. बऱ्याच जणांनी विचारलं मला, म्हणजे कसं माहिती का, पब्लिकमध्ये शूट करणं म्हणजे एवढं सोपं नसतं. पब्लिक, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं एकदम जोरदार स्वागत. आशा करतो तुम्ही दरवेळेस मोकाऱ्याच मजेत असता. तर भावांनो, आलोय दुकानात, मस्त आवरून बिवरून बसलोय, देवपूजा वगैरे झाली. आजचा काही दिवस आपल्या दुकानातूनच सुरुवात होत आहे. इथून मागचे ब्लॉग तुम्ही बघितले असते ना, आपण फिरायला गेलो गेलो होतो, खूप मस्ती आणि मजा केली आपण, नाही का. आणि आज काय जास्त काय लोड नाही कामाचं वगैरे, थोडंफार आवरून वगैरे घ्यायचं आहे, म्हणजे दुपारच्या नंतर बघू आवरायचं वगैरे, बाकी काही नाही. आणि काही व्हिडिओ अपलोड करायचे रेग्युलरप्रमाणे यूट्यूबला पण आणि इंस्टाग्रामला पण. आणि आणि बाकी काय नाही, एकदम मस्त मजेत चालू आहे भावांनो. आणि आजचा दिवस कसा जातोय तेच बघा, तुम्ही पण बघा आणि मी पण बघतोय. जस्ट जेवण वगैरे करून आलोय मस्त जोरात. आता चालू, त्याच्या आधी जेवणाच्या अगोदर आपण एक कस्टमर केलं होतं, एक टी शर्ट गेला होता, बाकी काही विषय नाही. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतो कसं आहे, हे बाहेरचं वातावरण हे असलंय, बाकी काही नाही, बसायचं निवांत. आता जेवण तर करून आलोय. बाकी मग काय, आपल्याला हा डिस्प्ले चेंज करायचा, त्याची वेळ आली आता डिस्प्ले चेंज करायची. मागे एकदा आपण चेंज केला होता, दर आठवड्याला चेंज करावा लागतो आपण, तर मागच्या वेळेस केलं होतं, आता घेतो थोड्या वेळाने डिस्प्ले वगैरे चेंज करून. नमस्कार पब्लिक, आज पण आपल्याला बऱ्यापैकी चांगलं गिराईक होतं, असं काही नाही. आपले दोन तीन शर्ट गेले आणि टोप्या तर काय कंटिन्यू रोजचा एक दोन एक दोन. सॉरी भावांनो, हे कॅमेऱ्याचं डिस्क खराब झालं, हार्ड डिस्क, त्याच्यामुळे ते आवाज येतोय. आता आवाज येतोय त्याचा, एक मिनिट आपण त्याला बंद करू. कॅमेऱ्याचा सेटअपच बंद केलाय डिस्टर्ब होऊ नये म्हणून. तर काय विषय नाही, आजचा कस्टमर तर चालूच तुम्हाला सांगितलंय. आणि ज्यावेळेस मी आपण फिरायला गेलो होतो त्यावेळेस पब्लिकमध्ये जेव्हा शूट करायचं ना, सगळे असे माझ्या तोंडाकडे बघायचे इकडे तिकडे, हे काय बोलू राहिला, ब्लॉगर आहे का. मला खूप जणांनी विचारलं रस्त्यामध्ये किंवा मग वरती डोंगरावर जेव्हा गेलो, जेव्हा पब्लिक राहते तेव्हा तिथं नाही का पब्लिक होती, त्यावेळेस आपण शूट करत होतो काही रील्स किंवा व्हिडिओ ब्लॉग. तो मला विचारायचं काही ब्लॉग ब्लॉग बनवतो का, हे करतो का, म्हणजे बऱ्याच जणांनी विचारलं मला. मी I D पण सांगितली इंस्टाग्रामची पण आणि हे पण, आणि काही नाही जागेवर पण मला सबस्क्राईब केलं, फॉलो पण केलं. म्हणजे कसं माहिती आहे का, पब्लिकमध्ये शूट करणं म्हणजे एवढं सोपं नसतं, त्याला हिंमत लागते, माणूस कॉन्फिडन्स पाहिजे एवढा का आपण बोलू शकतो बुवा आपण सगळ्यासमोर. मी आणि कसं माहिती आहे की इथं आपण लोकल इथं म्हणजे जास्त बोलता येत नाही, बाहेर गेलो कसं आपल्या कोणी ओळखीचं नसतं, आपण कॅमेऱ्यासमोर काय तोंडात येईन आपण ते बोलू शकतो नाही का. त्याच्यामुळे मी बाहेर गेलो, हायगाय नाही केली, फक्त बोल फक्त बोलायचं एवढंच केलं काम. आणि जेवढं तुम्हाला दाखवता येईल आजूबाजूचं तेवढं पण दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मग काय बा अशा प्रकारे मग चाललंय, बाकी काही विषय नाही. थोडा वेळ बसायचं अजून, एक कस्टमर येऊ राहिले, तेवढं कस्टमर केलं का मग अजून थोड्या वेळाने आपलं घरी जायचंय. तर नमस्कार पब्लिक, आजचा दिवस पण आपला एकदम पद्धतशीर गेलेला आहे, काही विषय नाही. एडिटिंगमध्ये आणि कस्टमर करण्यात आपला दिवस गेलेला आहे आजचा. आणि बाकी काही विषय नाही. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं टाइम आहे अक्का आणि दत्ता भाऊच्या चॅनलला मारा सबस्क्रायबरचा शिक्का. चला भेटू मग दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.